हा ठीक आहे, असं असं निघून जा, नाही तर मग इथून असं निघून जा. होय कोण
आहे तर मी आली आहे तिकडे, टेक चालू आहे म्हणून मी हळू आवाजात बोलत आहो.
माणूस येऊन घे.
आणि बघा तिकडे पाहू शकता, तिकडे टेक चालू आहे. आणि इक <clears throat> आज नाही का विलास थट्टे भाऊ यांनी आम्हाला शूटसाठी बोलवलं आहे असता. आणि आज आम्ही आलो, खूप दिवसानंतर इथं आलो आहे माझ्या शाळेमध्ये. मी जिथे सातवी आठवी ते नऊ दहावीपर्यंत शिक्षण घेतलं इथं.
माणूस
तर बघा माझ्या मागं मा मागे पाठीमागे बघा, इथं टेक चालू आहे विलास दादाचा. आणि हेच ती शाळा होय, हीच ती शाळा होय, हीच ती शाळा आहे, दामोदर पंत कन्या विद मारेगाव शाळा, जिथं मी आठवी ते दहावी शिक्षण घेतलं आहे. माझा आवाज तर सध्या कमी येत असेल कारण तर टेक चालू आहे म्हणून. आणि हे झाड आम्ही <clears throat> जे तुम्ही झाड पाहता, हे आज एवढं मोठं झाड झालं आहे. हे झाड आम्ही स्वतः लावलं आहे. म्हणजे आम्ही जेव्हा मी सात आठवीमध्ये होती तेव्हा आम्ही हे झाड लावलं आहे. आणि इथंच आम्ही मस्त खेळ खेळतो. तर बघा, हे शाळा दाख शाळा पाहून घ्या कशी मस्त आहे. आज आधी खूप शाळा हे जुनी होती, आता पण मस्त चांगलं क कलरिंग वगैरे करून खूप चांगली झाली आहे. तर आता खूप छान वाटतं. आणि हे पूर्ण परिसर, हा पूर्ण परिसर पाहू शकता इकडे परिसर.
वक्र चित्र
हा बिलकुल बिलकुल तसंच करा. तुमच्या मनात तुमच्या तुम्ही कॉलेजमध्ये करा तर करून
जेवढी ऍक्टिव्हिटी करायची तेवढी करून टाकायची. ठीक आहे, येतो येतो येऊन जाईल ना, मी होऊन जाईल ना.
परत तुमचा शूट येईल ना?
आवाज
ठीक आहे.
Hello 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 hello.
Hello hello hello.
One टेकच राहते ते, एक वाला कामच नाही. जे काही ऍक्टिव्हिटी होईल ना, काय करशील माहिती आहे का, इथून असं घे, इथं असा घे, असा येतो, असा, हा असा ये, ब असा ये, म्हणजे काय होतं माहिती आहे का, हां हां असा असा ये, ठीक आहे.
टेढा घेऊ असा. ठीक आहे. मारले तुम्हाला धाकल दे मग गप्प. थोडंफार
हम्म तेच म्हणतो तुम्ही काय केल्या म्हणे. जसं आम्ही बोलायला लागलो नाही का, ऐक ना ऐक ना, जसं बोलायला लागलो ना आम्ही, बोलायला लागल्याच्या नंतर माहिती आहे का, मग चूप चूप होऊन जाशील.
थांबून जा आणि तुम्ही चालू जा.
फक्त असं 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 असं, हां ठीक आहे, असं असं निघून जा, नाही तर मग इथून असं निघून जा, मुकून असं निघून जा.
पाच पाच
ठीक आहे, चला ओके घे.
काय
हां धक्का म्हणजे कसा, असं धक्का मारल्या म्हणे.
हा
हां
थांबा थांब थांबा ना, मी रेडी स्टार्ट कर. सेट सेट सेटअप करू द्या, सेट करू द्या फक्त.
लई पडले
असंच जाते.
पा फोन पा.
पागल मायकाले शर्ट काही बोलते का पागल.
अबे विल्या, अबे काय,
हो दादा, त्या बाईले फक्त एवढंच म्हणलं का हे साडी तुमच्यावर सोबत नाही म्हणलं.
अबे पण तुले का करायचं आहे?
कशी गोष्ट करून राहिला दादा तू? सगळे कसे ते चांगले दिसले पाहिजे, त्याच्यामुळे पूर्ण माझं कर्तव्य आहे. तुला काय समजते का? मध्ये मध्ये फालतू काही बोलते मध्ये.
कॅमेरा खूप मस्त आहे ना, फर्स्ट निघताना चांगलं तुम्हाला करते का?
नाही.
कोण आहे घेणार
फोटो.
हा
पोरग?
हा.
मोबाईल दे तुझा.
मोबाईल चेंज होऊन जाईल व्हिडिओ.
हो, मोबाईल हो आहे ना.
हम्म. तुमचं झालं काय? अरे हो भाऊ, पोरगच होय, पण हे पोरग होय कोण? ठीक आहे, असं- असं दोघं राहा. अरे हो भाऊ, पोरगच होय, पण हे पोरग होय कोण?
कोणत्या?
कोण?
रेडी?
हो हो आहे पहिलं.
हम्म, हम्म. हो हो, पहिले असं दोघं ऍक्शन म्हणलं बघ, असं केलं.
होय हो पोरगोस.
नंतर हो हो पोरगच होय, पण हे पोरग होय कोण?
हां.
रेडी? इकडे मोबाईल कर बघ. हां, ऍक्शन.
हो हो पोरगोस पण होय कोण?
पुन्हा एकदा. रेडी? हां, मोबाईल कर पाहून ऍक्शन.
हो हो पोरगोस पण होय कोण?
हां, आम्हाला येतो मी.
हो, चला चला.
ठीक आहे का?
साधा माणूस. कसा वाटला व्हिडिओ शॉर्ट?
व्हिडिओ आम्हाला विलास भाऊ संग काढून चांगलं वाटलं.
हां.
विलास दादा चालले आहे.
हो हो.
आता विलास दादा.
आमचा एक टेक होता, टेक केला आहे आम्ही आणि एक एक्स्ट्रा व्हिडिओ काढला आम्ही, तर ते तुम्हाला पाहायला दिसणारच, तुम्हाला टाकणार आम्ही. आज खरंच विलास भाऊ तर आम्हाला एक जुनी आठवण आमची <laughs> शाळा,
आठवण आली यायची जुनी शाळा म्हणते लहानपणाची.
ते एक जुनी आठवण जागृत झाली विलास भाऊ करताना, कारण शाळेमध्ये मी काही येत नाही जास्त आणि आज खूप दिवसांनी आली. कमेंट करून नक्की सांगा शाळा कशी आहे, तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आणि ह्या व्हिडिओ उद्या संध्याकाळी येणार आहे, आज संध्याकाळी.
संध्याकाळी, आज संध्याकाळीच पडणार टाक टाक टाकणार.
तर चला.
चला चला, बाय. आम्ही जातो, निघतो आता.